नमस्कार, Vedicvision चॅनलवर आपले स्वागत आहे. मंडळी, पितृपक्ष पंधरवड्यात आपल्या पितरांचे श्राद्ध करण्याचा प्रघात आहे. परंतु या पितृपक्ष पंधरवड्यात ज्यांना श्राद्ध करणे शक्य नाही किंवा ज्यांना श्राद्ध करण्याचा अधिकार नाही, पण तरीही ज्यांना आपल्या पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे, अशा सर्व व्यक्तींसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून एक प्रार्थना आपण जाणून घेणार आहोत. ही प्रार्थना आणि माहितीचे संपूर्ण श्रेय श्री सचिन मधुकर परांजपे यांचे आहे. या प्रार्थनेसंदर्भातील त्यांच्या फेसबुक पोस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. प्रार्थनेच्या सुरुवातीला मी नंतर तुमचे स्वतःचे पूर्ण नाव उच्चारायचे आहे. प्रार्थना अशी आहे: मी आज माझ्या समस्त पितरांचे पितृपक्ष निमित्ताने कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो आहे. तुमच्यामुळेच माझे देह अस्तित्व आहे याची मला जाणीव आहे. तुमची प्रेमळ सत्कृपा दृष्टी सदैव माझ्या आणि माझ्या भावी पिढ्यांवर अबाधितपणे राहो. तुमच्या कृपेने आमची ऐहिक, भौतिक आणि आध्यात्मिक प्रगती होऊन या भूतलावरील आमचे आयुष्य सुखासमाधानात जावो. आम्हाला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो. तुमच्या कृपेने आपल्या घराण्यात आरोग्य संपन्न, दीर्घायुष्य संपन्न, ज्ञानी, सुस्वभावी, विनयी, सुयशस्वी आणि कर्तृत्ववान स्त्री पुरुषांचे जन्म होऊन आपल्या घराण्याचा उद्धार होवो. तुमचे पितृलोकातील अस्तित्व सुखकर असो आणि तुम्हाला तुमच्या स्वेच्छेनुसार अपेक्षित सद्गती लाभो. तुम्हा सर्वांचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करण्याची इच्छा, बुद्धी आणि स्मरण आम्हाला कायम घडो, हीच प्रार्थना. तर मंडळी, प्रार्थना केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या दिव्य मंत्राचा 21 वेळा जप करावा. पितृपक्ष निमित्ताने श्रद्धेने श्राद्धविधी करणे शक्य नसल्यास पितरांच्या नावाने सत्पात्री अन्नदान, वस्त्रदान करावे. विष्णू मंदिरात यथाशक्ती पैसे अर्पण करावेत किंवा काहीच जमले नाही तर सर्व पितरी अमावस्येला किंवा आठवत असलेल्या तिथीला कावळ्याला घास ठेवावा. ही प्रार्थना एक शब्दही इकडचा तिकडे न करता रोज सकाळ संध्याकाळ पितृपक्ष काळात म्हणावी आणि दररोज प्रार्थनेनंतर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आवर्जून 21 वेळा म्हणावा. अगदीच काही शक्य नसेल तर इतके केले तरी पुरेसे आहे. मात्र पितृपक्ष पंधरवडा सत्पात्री दान आणि कृतज्ञतेचा आहे हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींनाही शेअर करा. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ आपणास सर्वप्रथम पाहता येतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदी रहा आणि मुख्य म्हणजे सकारात्मक रहा. श्री स्वामी समर्थ.